गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाउंडेशन चाकण आपल्याला चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी सतत प्रेरित करतं, मोटिवेट करतं. चैतन्याच्या मार्गावर चला म्हणजे साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चला. पण जोपर्यंत साधना, सेवा, सत्संगाचा मार्ग सुटून जात नाही तोपर्यंत तो भेटत नाही. किती विचित्र आहे, किती कॉन्ट्राडिक्टरी आहे. This is self contradiction. साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर कशा करता चालायचं तर भगवंताच्या प्राप्तीसाठी. चैतन्याच्या मार्गावर कशासाठी चालायचं तर भगवंताच्या प्राप्तीसाठी. पण भगवंत भगवंताला मला प्राप्त करून घ्यायचं आहे ह्या इच्छेचाही त्याग घडल्याशिवाय तो आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. हे साधन आहे, हे साधन आहे आणि हे साधन जोपर्यंत सुटून जात नाही तोपर्यंत आपण गंतव्य स्थानापर्यंत पोहोचत नाही. बघा, भगवंताला प्राप्त करून घेव घ्यावं कशासाठी? कारण तो सच्चित आनंद स्वरूप आहे, परम आनंद स्वरूप आहे आणि मला अखंड आनंद हवा आहे, परम आनंद हवा आहे. आणि त्या आनंदाच्या प्राप्तीची इच्छा असणं अजिबात वाईट नाही, अजिबात चुकीचं नाही, अगदी रास्त आहे. पण या इच्छेचाही त्याग घडला पाहिजे. का? का? कारण तो आपल्याला नित्य प्राप्तच आहे. तो चराचरात आहे, चराचरात आहे. सर्वानुभूती राम, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती, गण गण गणात बोते. हे सगळ्या साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलंय. पण मग आपल्याला ते अनुभवायस का येत नाही? तर तो अनुभव घेणं हेच तर आपल्या साधनेचं मुख्य मुख्य उद्दिष्ट आहे. त्याचा आपल्याला अनुभव आला पाहिजे. भगवंत आहे, हे आहे, भगवंत आहे असं मी मानतो. पण मदत फाउंडेशन आपल्याला सांगतं, मदत फाउंडेशन आहे असं तर अनेक लोक सांगतात, पण तू जाणतोस का? त्याला जाणून घेण्यासाठी मदत फाउंडेशन आपल्याला प्रेरित करतं. आपले सद्गुरू आपल्याला या चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतात. कारण भगवंत ही मानण्याची गोष्ट नाही, ही जाणून घेण्याची गोष्ट आहे, ही अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि तो अनुभव आपल्या अंतर्यामी प्रकट व्हावा यासाठीच प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. पण इच्छा हे जर बीज असेल तर डिसिप्लिन हे त्या बीजाला घातलेलं पाणी आहे, पाणी. आणि म्हणून हे डिसिप्लिन आपल्यात असलं पाहिजे. साधनेची डिसिप्लिन आपल्यात आली पाहिजे.
चित्ती वचनी कृतीत यावी. आपल्या चित्तात आहे, आपण साधन करावं, आपण साधना करावी. काही काही लोक म्हणतात की मला असं वाटतं कधी कधी हिमालयात निघून जावं, खूप साधना करावी, एका पायावर उभं राहावं, दाढी वाढवावी, जटा वाढवाव्या, घर संसार सोडून निघून जावं. नाही नाही, तो काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. सत्ययुगात सत्य मुख्य होतं, त्रेतायुगात तपाला महत्व होतं, द्वापार युगात दया महत्वाची होती, आणि हे जे कलियुग आहे या कलियुगात दान महत्वाचं आहे. कलियुगात दान महत्वाचं आहे. सत्याचा ऱ्हास झाला, सत्ययुग संपलं. तपाचा ऱ्हास झाला, त्रेतायुग संपलं. दया संपून गेली, दया समाजातून नष्ट झाली. अरे सख्खे भाऊ एकमेकांशी भांडायला लागलेत, म्हणजे म्हणजे कौरव पांडवांचं युद्ध. आणि म्हणून भांडायला नाही, एकमेकांच्या जीवावर उठले, एकमेकांचा जीव घेतला, एकमेकांचा शिरच्छेद केला. इथं कुठे आली दया? सत्य जेव्हा लोप पावले तेव्हा सत्ययुग निघून गेलं. तप जेव्हा लोप पावलं तेव्हा त्रेतायुग निघून गेलं. दया जेव्हा लोप पावली तेव्हा द्वापारयुग निघून गेलं. आणि आता कलियुग, दान जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत कलियुग राहणार. एकदा का समाजातलं दान निघून गेलं की कलियुगही निघून जाणार. असे हे चार खांब आहेत आणि चार खांबांपैकी धर्माचे, नीती आणि धर्माचे चार खांब आहेत आणि चार खांबांपैकी तीन खांब ऑलरेडी गेलेले आहेत. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? दान केलं पाहिजे. पण हे दान सत्पात्री असायला पाहिजे. कुणालाही दान करून उपयोग नाही. सत्पात्री म्हणजे ज्याचं पात्र शुद्ध आहे तरच ते दिलेलं दान तिथं टिकतं. ज्याचं पात्र अशुद्ध आहे तुम्ही कितीही चांगलं दान त्याला द्या, सत्यानाश होतो, त्याचा दुरुपयोग होतो, त्याचा काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून दान करताना सत्पात्री दान असावं. दान काय करावं? कोणी वस्त्रदान करतं, कोणी गोदान करतं, कोणी त्याच्याजवळ असलेले पैसे दक्षिणा म्हणून दान करतं. पण सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि ते दान म्हणजे विद्यादान. जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. का? कारण गाय तुम्ही दान केली तर गाय कोणीतरी चोरून घेऊन जाऊ शकतो. पैसे तुम्ही कोणाला तरी दान केले तर त्या पैशाचा दुरुपयोग होऊ शकतो, पैसे चोरून घेऊन जातात. पण दान ही अशी गोष्ट, विद्या ही अशी गोष्ट आहे, विद्या ही अशी गोष्ट आहे जी दान केली की ते वाढते, दिल्याने वाढते. हा एक मुद्दा झाला. आणि ज्याला दिली जाते भले तो तिचा उपयोग करो अथवा न करो, ती कधीही वाया जात नाही. आणि म्हणून विद्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जो गुरु आपल्याला शिकवतो, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. आई आपला आद्य गुरु, पिता आपले गुरु, आचार्य सुद्धा आपले गुरुच. आणि जो सद्गुरु असतो तो अपरोक्ष प्राप्तीचं ज्ञान आपल्याला देतो. आणि म्हणून म्हणून सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरुला, अशा सद्गुरुला आपण शरण गेलं पाहिजे जो आपल्याला अपरोक्ष प्राप्तीचं नुसतं ज्ञानच देत नाही, तर तो गॅरंटी देतो. छाती ठोकून तो सांगतो की या रे या रे लहान थोर, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलाविन साऱ्या वस्तू. जो छाती ठोकून हे सांगू शकतो की मी तुम्हाला सर्व काही देऊ शकतो, भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी देऊ शकतो, मानसिक जीवनात मी तुम्हाला शांतता देऊ शकतो आणि आध्यात्मिक जीवनात मी तुम्हाला परम आनंदाची प्राप्ती करून देऊ शकतो, असं छाती ठोकून जो सांगतो तो सद्गुरू. आणि अशा सद्गुरूच्या वचनांवर विश्वास ठेवून जो साधक इमानदारीने चालतो, डिसिप्लिन ज्याच्याजवळ असते, अनुशासन ज्याच्याजवळ असतं, तो आत्मप्राप्ती म्हणजे आत्मसाक्षात्काराचा, आत्मप्राप्तीचा धनी होतो. ही सगळी आत्म साक्षात्काराचं हे सायन्स आहे. आणि this is science beyond science. तुमच्या नुसत्या इच्छा असून उपयोग नाही, त्या इच्छांच्या पूर्तीसाठी डिसिप्लिन आवश्यक आहे. आणि पुन्हा सांगतो, इच्छा हे बीज आहे, इच्छा हे बीज आहे. भगवत प्राप्ती ही सुद्धा इच्छा झाली आणि या इच्छेच्या बीजाला साधना, सेवा, सत्संगाचं पाणी दररोज घातलं गेलं पाहिजे. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. अशा सत्य तप, हे तप मी तुम्हाला सांगितलं की हे त्रेतायुगातलं तप, एका पायावर आणि एका अंगठ्यावर उभं राहायचं आणि असं जटा वाढवायच्यात, असं तप आत्ता करायची गरज नाही. याचं कारण तो काळ वेगळा होता, तो निघून गेलाय. मग आता सगळ्यात साधं सोपं कोणतं तप आहे? नामस्मरण. पण फक्त तुम्ही नामस्मरण करून विषय साध्य होत नाही. हेच नामस्मरण अखंड झालं पाहिजे, अखंड, खंड पडता कामा नये. सद्गुरूने दिलेलं नाम जेव्हा प्रत्येक श्वासाबरोबर, जसा श्वास जसा जन्माला आलो तेव्हापासून मरेपर्यंत चालतो, अगदी तसंच हे नामस्मरण म्हणजे भगवंताला, भगवंताचं स्मरण. आणि भगवंताचं स्मरण म्हणजे काय? हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बैसता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोलायचं म्हणजे काय? की आपण आपलं प्रत्येक कर्म कर्म भगवंताला समर्पित करायचं, म्हणजे कृष्णार्पित भावनेने जगायचं. आणि जेव्हा आपलं प्रत्येक कर्म भगवंताला समर्पित होतं तेव्हा ते निर्बीज होऊन जातं, त्या कर्माला दुसरं फल लागत नाही आणि आपोआपच जीवनमुक्ती. अशी जीवनमुक्ती तुम्हाला प्राप्त व्हावी यासाठी या चैतन्याच्या मार्गावर तुम्ही अतिशय अनुशासन अनुशासित रीतीने, अतिशय डिसिप्लिनने सतत चालत राहावं आणि सद्गुरूचा आशीर्वाद तुमच्यावर नित्य बरसत राहावा. कारण हा दत्त दत्त जशी आपली हे असते नऊ नऊ दिवसाची नवरात्र असते, तसं हा पुरुषोत्तम महिन्यात, या पुरुषोत्तम महिन्यात दोन नवरात्री येतात. एक खंडोबाची नवरात्री, त्या सहा रात्री असतात, सहा रात्री. चंपाषष्ठीला आताच आपण त्याचं उद्यापन केलं आणि आता ह्या नवरात्रीचा आजपासून सप्ताह चालू होत आहे. दत्त नवरात्रीचा हा सप्ताह दत्त जयंतीला हा पूर्ण होणार आणि या सप्ताहात या दत्त दत्त लहरी, या दत्त व्हायब्रेशन्स या जगात खूप खूप तीव्रतेने असतात, या सृष्टीमध्ये खूप तीव्रतेने असतात. आणि त्या ग्रहण करण्यासाठी आपण आपल्या मनाची छत्री मिटून घेतली पाहिजे. आपलं हृदय, open your heart, be honest with your yourself and be transparent. You just make available to yourself to that to that ब्रह्मांडीय energy. त्या ब्रह्मांडीय ऊर्जेशी तुम्ही फक्त स्वतःला अवेलेबल करून द्या. जसं पाऊस पडतोय, पण जर तुम्ही छत्री घेऊन उभा राहिलात तर भिजण्याचा प्रश्नच नाही. पण जर का मनाची छत्री तुम्ही मिटून घेतली तर या दहा दिवसात हा दत्त वर्षाव सर्वांवर होणार आहे. तुम्ही फक्त तुमच्या मनाची छत्री मिटून घ्या, तुम्हाला तो चिंब भिजवल्याशिवाय राहणार नाही, त्याची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. अशी कृपा तुम्हा सर्वांवर तुम्हा सर्वांवर नित्य बरसत राहावी. तुम्ही या कृपेस पात्र व्हावात व्हावेत आणि तुम्हाला या जीवनात समृद्धी, मन शांती आणि सच्चिदानंदाची प्राप्ती व्हावी या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.